श्रीकांतजी शिंदे साहेबांनी आणली आणि मला खास करून मी काँग्रेसचा नगरसेवक असताना देखील कोट्यवधी रुपयाचा निधी देण्याचं काम फक्त आणि फक्त श्रीकांत शिंदे साहेबांनी केलं. त्याच्यामुळेच मी शिवसेना पक्षात आलो आणि मला निश्चितपणे खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आदरणीय शिंदे साहेब आणि आदरणीय श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संघटना बळकट करण्यासाठी जेवढी मेहनत मला घेता येईल निश्चितपणे तेवढी मेहनत घेईल. आज माझ्याबरोबर कौस्तुभ देसाई मनसेचे शहराध्यक्ष आलेले आहेत, कस्तुरी देसाई या नगरसेविका आलेल्या आहेत, तसेच फैजल जलाल हे माजी नगरसेवक आलेत. माझ्यासोबत जे सहकारी आलेत त्यांना घेऊन आणि शिवसेनेचे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांना घेऊन निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये शिवसेना वाढवण्यासाठी, पक्ष बळकट करण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. आमदार राजेश मोरे साहेब हे माझ्याबरोबर नगरसेवक असताना पासून ते निवडून आलेत, रवी पाटील आहेत. सॉरी, मी काँग्रेसमध्ये ही प्रथा नाही, शिवसेनेमध्ये अजून थोडं रुळायला वेळ लागेल. कोणाचं नाव घेतलं राहिलं असेल तर मला क्षमा करा, पण मी निश्चितपणे आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन आपली संघटना बळकट करण्यासाठी जे काही करता येईल ते निश्चितपणे करेल. माझ्यासोबत आलेले माझे सर्व शहराध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व वार्ड अध्यक्ष यांचा देखील मी शिवसेना परिवारात स्वागत करतो आणि मी शिवसेना पक्षात प्रवेश केला या निमित्ताने जाहीर करतो. माझ्यासोबत आलेले सर्व, आता ही गर्दी जरी गेलेत, ही उरलेली सगळी दर्दी लोक आहेत साहेब, हे माझ्या प्रेमासाठी आलेत, तुमच्या प्रेमासाठी आलेत, खासदारांच्या प्रेमासाठी आलेत. निश्चितपणे यापुढे आपल्यासोबत शिवसेनेचा झेंडा घेऊन शिवसेना पक्ष बळकट करण्यासाठी जी जबाबदारी तुम्ही द्याल ती निश्चितपणे मी पार पडेल, एवढीच ग्वाही या निमित्ताने देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना माझं सस्नेह जय महाराष्ट्र.
धन्यवाद सचिन पोटे साहेब. आणि यानंतर शिंदे साहेब, फक्त दोनच वाक्य सांगेन. हा माणूस खूप तरुण वयापासून आहे आणि ही सगळी मंडळी सर्व पक्षीय पदाधिकारी आहेत. मी महाराष्ट्र राज्याचे पूर्व मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती करेन की त्यांनी या क्षणाला या शिलेदाराचं स्वागत करताना, अनेक शिलेदारांचं स्वागत करताना आपलं मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणी सगळ्या बसलेल्या आहेत 4 वाजल्यापासून, आपलं मनापासून स्वागत करतो. लाडके भाऊ इकडे आहेत, लाडक्या भावांचंही स्वागत करतो आणि मनापासून आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आज काँग्रेसचे आपले तेज तर्रार युवा नेते सचिन पोटे यांचं शिवसेनेमध्ये मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जान्हवीताई पोटे यांचंही मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो. त्याचबरोबर कौस्तुभ किशोर देसाई, कस्तुरी कौस्तुभ देसाई आणि आशा रसाळताई, बाकी घेऊ का नाव सगळे, वेळ कमी आहे. भाई शेरकर, जलाल, फैजल जलाल, सर्व काँग्रेस, शकील खान, विमल ठक्कर आणि सर्व पदाधिकारी काँग्रेसचे आणि उबाठा, मनसे या सर्वांचं मी शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे सचिन एक लढवय्या कार्यकर्ता आहे, लढणारा आहे आणि नेहमी गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसमध्ये त्यांनी काम केलं, पण जिथं काम केलं तिथं प्रामाणिकपणे काम केलं आणि नेहमीच त्यांनी सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या बरोबर सलोख्याचं नातं निर्माण केलं, जिव्हाळ्याचं नातं निर्माण केलं. आणि या भागामध्ये तसं बघायला गेलं तर निवडणुकांपुरतं आपण पक्षीय राजकारण करतो, परंतु निवडणुका संपल्या की सगळेजण हातात हात घालून या ठिकाणी विकासाच्या कामामध्ये एकत्र येत असतात. कल्याण डोंबिवलीत आता आपल्याकडे एकशे एक बडकर बॅट्समन आहेत, धोनी आहे, विराज आहे, रोहित आहे, सूर्यकुमार आहे, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची टीम ऑलराऊंडर आहे, चौकार षटकार ठोकणारी आहे, विरोधकांची दांडी गुल करणारी आहे आणि आता सचिन आलेला आहे.
आणि म्हणून आता ही जी काही टीम आहे, ही टीम येणाऱ्या निवडणुकांमध्ये महायुतीची टीम जिंकणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि म्हणून सचिन पोटे यांचं मी स्वागत करत असताना एक लढवय्या कार्यकर्ता शिवसेनेमध्ये आलेला आहे. तसं बघायला गेलं तर त्याचं काही 80% समाजकारण, 20% राजकारण हा त्याचा पिंड आपण पूर्वीपासून पाहिलेला आहे. शिवसेनेमध्ये देखील आपण 80% समाजकारण, 20% राजकारण बाळासाहेबांनी दिलेला मूलमंत्र पुढे घेऊन जातोय. आणि तशाच प्रकारचं काम गेले अनेक वर्ष सचिन पोटे यांनी केलेलं आहे. त्यामुळे काय म्हणतो त्याला, देर शाय देर शाय दुरुस्त आहे. पण फार विचार त्यांनी केला. फार एवढा म्हणजे शेवटी 25 वर्ष एका पक्षामध्ये काम करत असताना आपल्याला निर्णय घेताना, परंतु त्याने सांगितलं की सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचा असेल, माझ्याकडे भेटल्यानंतर म्हणाला की सर्वसामान्यांना न्याय द्यायचा असेल, या भागाचा विकास करायचा असेल तर शिवसेनेशिवाय पर्याय नाही. आणि मी देखील आपल्याला माहीत आहे, मी मुख्यमंत्री होतो त्याही वेळा कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे. खरं म्हणजे शिवसेना पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. बाळासाहेबांचा विचार, आनंद दिघे साहेबांचा विचार पुढे नेणारा आहे आणि म्हणून या पक्षामध्ये कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे. इथं कोणी मालक नाही, इथं कोणी नोकर नाही आणि म्हणून सर्व आपण कार्यकर्ते आहोत. आणि म्हणूनच सचिनने काही कुठली अटी शर्तीशिवाय या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचं ठरवलं. मी त्याचं पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्याचं स्वागत करतो आणि एवढंच सांगतो की आता निवडणुका सुरू झालेल्या आहेत. 15 जानेवारीला निवडणुका आहे. 15 जानेवारीला आपल्याला गुलाल उधळायचंच आहे, फटाके फोडायचे आहेत. आता लोकसभा जिंकून, विधानसभा जिंकून महाविकास आघाडीचा टांगा पलटी झालेला आहे. आता महायुतीने महापालिका जिंकून त्यांचे घोडे फरार होणार आहेत आणि टांगा पलटी घोडे फरार. सचिन पोटे आल्यामुळे अजून या भागामध्ये जे आहे एक बळ ताकद शिवसेनेला या ठिकाणी मिळेल. सचिनने मगाशी अनेक कार्यकर्त्यांची आपली नावं सांगितली इथं, त्या सर्व कार्यकर्त्यांची सर्व ताकदीचे लोक आपल्याकडे आहेत आणि म्हणून या कल्याण पूर्वमध्ये देखील जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, परिस्थितीशी जुळवून घेण्याचं, सर्वसामान्यांची नाळ जुळलेली आहे, सर्वसामान्य कार्यकर्ता हा आपला केंद्रबिंदू आहे आणि हा केंद्रबिंदू मानून जसं आपण काम करतो तसाच सचिन पोटे देखील काम करतो. मी आपल्याला एवढं सांगतो, 2.5 वर्षाचा त्यांनी माझं कामाचा उल्लेख केला. मुख्य 2.5 वर्ष जे काम केलं ते महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे आणि या महाराष्ट्रामध्ये अनेक लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या, अनेक विकासाचे प्रकल्प आपण पुढे नेले आणि या सगळ्यामध्ये माझे कल्याणकारी लोकाभिमुख कल्याणकारी योजना कुठली आवडीची असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सगळ्यात आवडीची आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणीने विधानसभेत चमत्कार करून दाखवला. त्यामुळे कुणी माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि म्हणून मी महाराष्ट्रामध्ये आज देखील अमरावतीत जाऊन आलो, त्या ठिकाणी गेले नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात फिरलो, पण लाडक्या बहिणींची एवढी लक्षणीय संख्या उपस्थिती रात्री 10-10 वाजेपर्यंत सभांना बसून राहतात आणि वाट पाहत बसतात. मला अभिमान आहे की मुख्यमंत्री, मंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यापेक्षा या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून ही ओळख मला जी मिळाली ती सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून आज लाडक्या बहिणी पण इकडे प्रवेश घेतलेला आहे, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि या सचिन पोटे यांनी जे आपलं का शिवसेनेमध्ये आला कामासाठी, लोकांना न्याय देण्यासाठी, मी एवढंच सांगेन, कार्यकर्त्याच्या पाठीशी उभा राहणारा एकनाथ शिंदे आहे आणि त्यामुळे एक चांगला कार्यकर्ता या ठिकाणी कल्याण पूर्वमध्ये किंवा त्यांनी तर जिल्हा लेवलला काम केलेलं आहे. आणि म्हणून या शिवसेनेमध्ये कार्यकर्ता जो काम करेल तो पुढे जाईल, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि म्हणून चिंता करण्याची आवश्यकता नाही. या भागातले जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. यामध्ये आपण कल्याण यार्ड रिमॉडेलिंगचं पण काम 800 कोटीचं खासदार करतायत. ड प्रभाग समितीजवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक होत आहे. क्लस्टर योजना अतिशय महत्त्वाची आहे आपल्याकडे, तुमच्या वार्डामध्ये सुरू झाली आहे, ठाण्यामध्ये सुरू झाली आहे, मुंबईमध्ये सुरू झाली आहे आणि क्लस्टर योजना अतिशय महत्त्वाची आहे. घराचं स्वप्न असतं प्रत्येकाचं आणि म्हणून चांगलं घर, हक्काचं घर आणि चांगल्या दर्जाचं घर देण्याचं काम या ठिकाणी आपल्या महायुतीच्या माध्यमातून दिलं जाईल. प्रमुख रस्त्यांचं काँक्रिटीकरणाचं काम या ठिकाणी सुरू आहे.
बऱ्यापैकी झालाय. तिसरा पत्री पूल येत्या 3-4 महिन्यामध्ये होतोय. लोकग्राम पादचारी पूल आणि सिद्धार्थ नगर येथे एस्केलेटर्स या ठिकाणी बसवत आहेत. झालं. कल्याण पूर्व कल्याण पश्चिम जोडणारा महत्वाकांक्षी प्रकल्प साडे उड्डाण पूल या ठिकाणी होतोय. You type रस्ता लवकरच पूर्ण होईल. मला वाटतं कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये मी नगरविकास मंत्री असताना आणि मुख्यमंत्री असताना अनेक विकासाचे प्रकल्प आपण आणले, शेकडो कोटींचे प्रकल्प या ठिकाणी आले. आणि या ठिकाणी मी हेही सांगू इच्छितो की कल्याण लोकसभेमध्ये कल्याण पश्चिम आणि पूर्वला जोडणारा पूल जो आहे त्याचं काम चालू आहे 800 कोटी रुपयाचा आणि कितीतरी कोट्यावधी रुपयांची कामं या कल्याणमध्ये झालेली आहेत. आणि म्हणून आता देखील महायुती म्हणून आपण काम करतोय आणि लोकसभेत महायुती, राज्यात महायुती, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीचं सरकार आल्यामुळे एक डबल इंजिनचं सरकार या ठिकाणी काम करेल. आणि म्हणूनच आज मी आपल्याला एवढंच सांगतो की इथं 24/7 काम करणारी शिवसेना आहे आणि सचिन पोटेचं देखील तेच काम आहे. अनेक वेळा रात्री अपरात्री कधीही सचिन पोटेला फोन केला की सचिन पोटे फोन उचलणार आणि त्या लोकांना मदत करणार. ही जी काय शिवसेनेची पद्धत ही सचिन पोटे या पूर्वीपासून त्याच्या आत्मसात होती आणि त्यामुळे आज मी त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे गेले 2.5 वर्ष आता दुसरी इनिंग आमची देवेंद्रजींची आमची टीम काम करते आहे. आता दुसरी इनिंग सुरू झालेली आहे आणि या देखील महायुतीच्या काळामध्ये आपल्याला या संपूर्ण कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये अनेक विकासाचे प्रकल्प येत आहेत, अनेक विकासाची कामं पुढे येतील. कारण या ठिकाणी आपण पाहतोय की गेले अनेक वर्ष आपण काम करत असताना कधी पक्ष बघितलं रे बाबा
नाही बघितलं म्हणून तर आलो.
आणि म्हणून कधीही या पक्षाचा आहे त्या पक्षाचा आहे असं कधी आपण केलं नाही. आणि म्हणूनच सचिन पोटेसारखे कार्यकर्ते या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. मी मनापासून स्वागत करत असताना या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला आहे त्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. फक्त मी आपल्याला एवढंच सांगतो, आपला अजेंडा आहे विकासाचा, आपला अजेंडा आहे डेव्हलपमेंटचा, आपला अजेंडा आहे लोकाभिमुख कल्याणकारी योजना करण्याचा. आणि म्हणून आपण गेले 3.5 वर्ष या महाराष्ट्राला पुढे नेलं आहे. हा महाराष्ट्र सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे, याचा आनंद आहे, अभिमान आहे. माझ्या मुख्यमंत्री पदाच्या अगोदरचं सरकार आपण पाहिलेलं आहे आणि त्या काळामध्ये देखील आपण पाहिलं अनेक सगळे प्रकल्प थांबवले होते, अनेक प्रकल्प स्पीड ब्रेकर टाकले होते, परंतु ते सगळे स्पीड ब्रेकर ती स्थगिती काढून टाकली आणि आता स्थगिती सरकार नाही तर प्रगती सरकार आहे, वेगवान काम करणारं सरकार आहे. आणि म्हणून आपण पाहतोय महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करत असताना या ठाणे जिल्ह्याला देखील या ठिकाणी अनेक अनेक प्रकल्पांमधून न्याय मिळतोय. मी येताना आपल्या शिळफाटा रस्त्याने येत होतो, त्या ठिकाणी ट्रॅफिक पाहिली आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी एक प्रस्ताव दिला आहे की डबल डेकर म्हणजे मेट्रो पण आहे, खाली रस्ता पण आहे, पुन्हा वरती रस्ता आणि मेट्रो, असं 3 लेअरमध्ये इथली सगळी वाहतूक कोंडी देखील दूर होणार आहे. आणि पार त्या तळोजापर्यंत आपण हा एलिव्हेटेड रोड नेतोय, रांजनोलीपर्यंत नेतोय. असे अनेक प्रकल्प आहे. या प्रकल्पांची नावं घ्यायला गेलो तर कितीतरी रस्ते, कॉन्क्रीटचे रस्ते झाले. या ठिकाणी अनेक विकासाचे प्रकल्प कल्याण डोंबिवली महापालिकेत झालेले आहेत. आणि म्हणून याची जंत्री वाचायला गेलो तर वेळ पुरणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेलं लोकसभेतलं काम आणि सगळी तुमची जी काही टीम आहे, ही सगळी टीम या व्यासपीठावर आहे. या व्यासपीठावरच्या सगळ्या टीमचंही मनापासून अभिनंदन करतो. या टीममध्ये सचिन सारखा आणखी काय मास्टर ब्लास्टर काय म्हणतात, मास्टर ब्लास्टर सचिन आलेला आहे, याचा नक्की आपल्याला या टीमला फायदा होईल. आणि टीम शेवटी आपलं काय, आपल्याला काय मिळालं यापेक्षा आपण लोकांना काय देतोय. मी नेहमी सांगतो की आपण सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस मात्र आणण्यासाठी आपला जन्म झालेला आहे. आणि म्हणून मला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय दिलं हे पाहणारे आपण लोक आहोत. सत्ता किती, प्रॉपर्टी किती कमवली, संपत्ती किती कमवली यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मला अभिमान आहे, आनंद आहे की या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची सेवा करण्याचे योग आणि भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाला. आणि म्हणून ही टीम अशीच वाढती आहे. रोज अनेक पक्षातले लोक येत आहेत, हा कारवा पुढे चालला आहे. आणि म्हणून मी किती काही कोणी शिव्या शाप टोमणे टमणे काय दिलं तरी मी त्याच्याकडे बघत नाही आणि तुम्ही बघू नका. तुम्ही आपलं कामावर फोकस करा. कामाकडे बघत नाही आणि तुम्ही बघू नका. तुम्ही आपलं कामावर फोकस करा. कामावर आरोपाला आरोपाने उत्तर नाही, कामातून उत्तर द्यायचं. टीकेला टीकेनं नाही तर टीकेला कामातून उत्तर द्यायचं. आपला फोकस कामावर ठेवायचा. आपला अजेंडा खुर्ची नाही. आपला अजेंडा ज्यांनी आपल्याला खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न काय, त्यांच्या समस्या काय, ते सोडवणं हा आपला अजेंडा आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी एकत्र पुढे काम करूया आणि आपल्या सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. आणि एवढंच जे काही आपल्याला करायचं आहे, हक्काची घरं द्यायची आहे, या भागातले रस्ते करायचे आहेत, या भागामध्ये ज्या ज्या काही सोयी सुविधा द्यायच्या आहेत तिथं कुठेही पैसे कमी पडणार नाहीत, हा शब्द देखील मी आपल्याला देतो. कारण महापालिका म्हणजे नगर विकास विभाग आहे. नगर विकास विभागाच्या माध्यमातून, गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून क्लस्टर डेव्हलपमेंट आपण पुढे नेतोय. आणि ज्या धोकादायक इमारती आहेत, त्याच्या जीव मुठीत घेऊन राहणारे लोक आहेत, त्यांच्या डोक्यावरची टांगती तलवार आपल्याला दूर करायची आहे. आणि म्हणून SRA प्रकल्प असतील तेही क्लस्टरमध्ये आपण घेतोय, धोकादायक इमारतींच्या इमारती आहेत त्याही क्लस्टरमध्ये घेतोय. आणि सर्वसामान्य माणसाचं जीवनमान उंचावलं पाहिजे. त्या ठिकाणी क्लस्टरमध्ये चांगलं गार्डन असलं पाहिजे, मुलांना खेळायला मैदान असलं पाहिजे, आरोग्य सुविधा असल्या पाहिजे, शाळा असल्या पाहिजे, पार्किंग असलं पाहिजे. या सगळ्या सुविधा या ठिकाणी क्लस्टरमध्ये अंतर्भूत केलेल्या आहेत. आणि म्हणून क्लस्टर हा प्रयोग जो आहे महाराष्ट्रात नाही देशामध्ये हा नवीन प्रयोग आणि आपण नवीन कामं या ठिकाणी सुरू झालेली आहेत. रमाबाई आंबेडकर नगर 17,000 घरांचा घाटकोपरचा प्रकल्प आपण सुरू केला आहे. ठाण्यामध्ये 5 क्लस्टर सुरू झालेले आहे. इथलं सर्वे झालाय,
क्लस्टरचा माझ्या
तुमच्या वाड्यात सुरुवात झाली आहे आणि म्हणजे सचिन एक कदम आगे आहे.
झाला पूर्ण.
आणि म्हणून सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. सगळ्या ज्यांची कोणाची मी प्रवेश ज्यांचा झाला सगळ्यांची नावं घेतली नाहीत, माफ करा. पण आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो, जो विश्वास आपण दाखवलेला आहे त्या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही. आणि विकासाचा आपल्याला अजेंडा घेऊन पुढे जायचा आहे, या भागाचा विकास करायचा आहे, एवढंच सांगतो. आणि सचिन पोटे तुम्हाला एवढा विश्वास देतो, तुम्ही जो आज विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास सार्थ करण्याचं काम आमची सगळी टीम करेल, एवढीच खात्री आपल्याला देतो. पुन्हा एकदा मगाशी घेतलं ना, कस्तुरी देसाई ताई आपल्या लाडकी बहीण या देखील यांचाही प्रवेश झालेला आहे. मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो. कौस्तुभ देसाई कुठे आहे? तो त्यांचाही मनापासून स्वागत, सगळ्यांचं स्वागत, मनापासून सगळ्यांना शुभेच्छा. नंतर जाहीर सभेला येईन मी, तेव्हा सगळ्या टीमला मोठी सभा या ठिकाणी आपण घेऊया. पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, ज्यांना प्रवेश करायचे त्या महिला जरा पटकन स्टेजवरती एका रांगेत येतील. वॉर्ड अध्यक्षा, ब्लॉक अध्यक्षा एका रांगेत पटकन वर यायचंय.